इंदापूरमधील सगळ्या बहुजन समाजातील तरुण पिढीला मी सुरुवातीलाच नतमस्तक होतो, तुमच्यापुढे मी वंदन करतो. कारण महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललंय ह्याची जाणीव आपल्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना व्हायला लागली. प्रत्येकाला कळायला लागलंय की काहीतरी चूक व्हायला लागलेली आहे आणि काहीतरी मोठं बालंड ह्या राज्यावर येण्याची शक्यता आहे. पण ह्या गोष्टी कसं थांबवता येतील याचा विचार जरी लोक करत असतील, करणारी माणसं आमच्यासारखे होते, त्याला माध्यम सुद्धा मिळत नव्हतं. दुर्दैवानं तुमच्या इंदापूरमध्ये काही दिवसापूर्वी जी घटना घडली त्या दिवशी आमचे फोन झाले आणि त्यानंतर ज्या लोकांनी केली त्यातले एक दोघं जण आमचे परिचित होते, त्यांनाही आम्ही बोललो बाबा काय झालं काय नाही, पण ते चुकीचं झालंय असं सुद्धा ठासून त्या दिवशी त्यांना आम्ही बोललो होतो. नागपूर अधिवेशनामध्ये मी आणि बाळासाहेब होतो, साक्षीला ते पण आहेत, मी मराठा समाजातला आहे, बाळासाहेब धनगर समाजातले आहेत आणि गोपीचंद पडळकर साहेब सुद्धा आम्हाला नागपूर अधिवेशनमध्ये भेटले होते. आम्ही गळ्याला गळे पडून, म्हणजे हे घटना घडल्यानंतर सांगतोय, आमची मिठी मारून आमची भेट झालेली आहे आणि त्यानंतर आम्ही दोघांनी देखील याविषयी गंभीर पद्धतीनं चर्चा केली होती आणि पडळकर साहेबांनी सुद्धा असं एकदाही इगो येऊ दिला नाही. ते सुद्धा म्हणाले की कुणीतरी एक दोघं जण असतील, याचा अर्थ असा नाही की सगळा मराठा समाज माझा विरोधक आहे. मी सुद्धा सर्वसामान्य मराठा समाजाच्या भावना भूमिका मांडतो, ओबीसीच्या स्टेजवरून सुद्धा मांडणारा माणूस आहे. तिथं जरी बघितलं माझ्या भाषणात तर मी म्हणलं आम्ही तुमचं सगळं बघतोय, पण आज जी काही घटना तुमच्या अनुषंगानं तिथं घडली ती घडायला नको होती. मी तिथं व्यक्तिगतरित्या सुद्धा दिलगिरी त्यांना मी व्यक्त केलेली आहे, तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. आणि आम्ही दोघांनी पुढच्याही धोरणाविषयी तिथं चर्चा केली होती, साधक बाधक, परंतु बाळासाहेब किसवे साहेबांच्या पुढाकारानं एक आम्ही दोघं मित्र आहे आणि इथं जी परिस्थिती दिसली, तुमचं जसं जसं 17 तारीख पुढे यायला लागलेली, दोन्हीकडच्या समाजमधल्या तरुणांच्या भावना ह्या अत्यंत तीव्र दिसायला लागल्या. तयारींच्यात काय दोघं पण कमी नाही, तुम्ही इथले सगळे आम्ही मराठवाड्यातले, तुम्ही दोघंही एकमेकाला तुल्यबळ आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून हा कुठेतरी विकोपाला विषय जाईल का काय अशी शंका, असा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण आला. आम्ही चर्चा करून तरंगे साहेबांच्या सोबत आम्ही संपर्क केला, कारण हा जो काही धनगर समाज बांधवांच्या मनातल्या भावना आहेत या नव्यानं तिनेच बोलले, नाही तर पडळकर साहेब तर काही गेले होते ना, बरोबर आहे का नाही? त्यांनी सगळा विषय मिटवला तिथंच त्या दिवशी. पण आमच्या समाजाच्या विरोधात अशी एक भूमिका तयार झाली आहे असं त्यांना जे वाटलं, आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा आदर एक मराठा म्हणून केला, बरोबर आहे का नाही? म्हणून आम्ही संपर्क केला, त्यांच्यासोबत चर्चा केल्या. ते म्हणले की मला सगळ्या मराठा आमच्या धनगर समाज बांधवांमधल्या ओबीसी बांधवांमधल्या लोकांना विश्वासात घ्यावं लागणार.
आम्हाला काही हे विद्वेष्टाला जाऊ द्यायचं नाही, अशी प्रगल्भ भूमिका तरंगे सरांनी सुद्धा घेतली. आणि आमची सकाळी सुद्धा आज तरंगे सरांच्या घरी बैठक झाली, त्या बैठकीत सुद्धा तुमच्या समाजातील बहुतांश चांगली माणसं, मोठी माणसं उपस्थित होती. त्यांच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही द्यायचा प्रश्न केलाय. बऱ्याच गोष्टी SP साहेबांच्या कार्यालयामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये, तहसीलदार साहेबांच्या समोर सुद्धा झालेला आहे. आणि इथं ज्या घटना घडल्या त्यातल्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या प्रवीण पवार साहेबांनी दिलगिरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या पुढे जाहीररित्या व्यक्त केलेली आहे. सगळं असताना मनातल्या भावना दोघांच्या दुखावलेल्या होत्या. जसं सभा ऐकल्यानंतर मराठ्यांच्या भावना दुखावलेल्या होत्या, त्याच्यानंतर ही घटना घडल्यानंतर तुमच्या भावना दुखावल्या, दोन्हीकडच्या तीव्र भावना होत्या. तरी सुद्धा प्रवीण पवारांनी मराठा समाजातल्या एक प्रगल्भ व्यक्तीची भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना विनंती केली, मी व्यक्तिगत विनंती केली आहे की प्रवीणजी, दोन पावलं आपल्याला मागं सरकावं लागेल. तुमच्या मनात काय असेल, तुमच्या सगळ्यांच्या तरुणांच्या मनामध्ये त्याच्याशी काही घेणं नाही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि ओबीसी समाज बांधवांना, सगळ्या समाजांना आपल्याला चुकीचा संदेश द्यायचा नाही. हा महाराष्ट्र आपला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शिवरायांचा महाराष्ट्र आहे, वारकऱ्यांचा महाराष्ट्र आहे, मल्हाररावांचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आपला हा सगळा. तुम्ही आम्ही जर एकमेकांच्या मध्ये असं जर भांडलं तर हे होणार नाही. तुम्ही दोन पावलं मागं घ्या अशी विनंती मी ह्या सगळ्या लोकांना केली आणि ह्या सगळ्या लोकांनी आम्हाला मान दिला. आम्ही यांनाही शब्द दिला होता तरंगे साहेबांना की जाहीररित्या सुद्धा दिलगिरी ते व्यक्त करणार. त्या पद्धतीनं दिलेला आमच्या शब्दाला सुद्धा मान प्रवीणजींनी तिथं ठेवलाय. आणि माझं असं म्हणणं आहे तरंगे सरांना, मग भविष्य भविष्य मोठा असलेला व्यक्ती आहे, इथे तुमच्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी मला चेहरे नोंद आहे, पण परिचय असं व्यक्तिगत नाही. या महाराष्ट्र आज जी काय आपण मुहूर्तमेढ रोवले एक सामाजिक सलोख्याची, ही मुहूर्तमेढ आपण जी रोवलेली आहे इंदापूरमधल्या ऐतिहासिक नगरीमध्ये हे रोवले आहे, त्यातनं पूर्ण महाराष्ट्रात एक मोठा संदेश जाणार आहे. आणि हा संदेश केवळ आजच्या बातम्यांपुरता न राहता जिल्हा पातळीवर सुद्धा आपण याच्यातनं कसं संदेश देता येईल याच्यासाठी आम्ही एक भूमिका बोललो होतो. याच्यानंतर चिंतन मनन होईल. मराठा समाजाचीही भूमिका एक आहे, तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आम्ही मराठा समाजाच्या वतीनं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही आरक्षण द्या असं भूमिका म्हणतोय का आम्ही? नाही. आमचे आत्ता जे मराठा समाजाचे सर्वोच्च नेते जरांगे पाटील साहेब, जरांगे पाटील सुद्धा कुठं कुठं आले होते? चौंडीला आले होते. त्याच्यानंतर अनेक सभांमध्ये अनेक बाईट नंतर जरांगे पाटलांनी सगळ्या धनगर समाजातील मोठ्या नेत्यांची नावं घेऊन आपल्याला एकत्र राहायचं आहे अशी भूमिका मांडलेली आहे. आम्ही सुद्धा अनेक महिन्यांपासून या भूमिका छोट्या स्वरूपामध्ये चालवलेल्या आहेत आणि त्याची परिणती तुमच्या या प्रगल्भ इंदापूर नगरीमध्ये जी घडली आहे, तुम्ही सगळ्यांनी जो काही प्रतिसाद दिला पूर्ण महाराष्ट्रातल्या, मी मराठा म्हणून नाही, एक महाराष्ट्रातला तरुण म्हणून तुमच्या सगळ्यांच्या मी म्हणजे सगळ्यांचे आभार मानतो. आणि हा विषय आपण तीव्रतेनं विरोधाचा न ठेवता कुठेतरी सामोपचाराने घेतला पाहिजे. आज मराठा समाजाच्या बांधवांनी दोन पावलं मागे घेतली, दिलगिरी व्यक्त केली, बरोबर आहे का नाही? तुम्ही भाषणात काय बोलताय ह्याच्याशी कोणी काय बोलत नाही, ते झालं, त्यानंतर सगळं झालं. आता तुम्ही सुद्धा जे काय आपले ओबीसी समाज बांधव आहेत त्यांनी सुद्धा एक मनाचा मोठेपणा करून या सगळ्या गोष्टीवर पडदा टाकावा असं एक मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, विनंती करतो. आणि पोलीस प्रशासनाने आमच्या सगळ्या याच्यामध्ये फार मोठी भूमिका निभावली, अत्यंत मोठी आणि प्रगल्भ भूमिका पोलीस प्रशासन असतील, तहसीलदार साहेब असतील, इथल्या सगळ्या प्रशासनाने निभावली. तुम्ही आम्ही राजकारणाचे बळी व्हायला नको, राजकारण्यांचे डाव त्यांचे त्यांचे चालतील, तुम्ही आम्ही सावध आहे, आपण सगळे महापुरुषांचे अनुयायी आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, फक्त कुणाच्या भूलथापाला बळी न पडता, भावनेच्या आहारी न जाता आपण सारासार विचार करू. जरी कुणाला काही शंका वाटली तरी आपण कुठेतरी एक बंद दारात चर्चा करा आणि ह्या विषयी नेहमी आपण आदान प्रदान विचारानं चर्चेत ठेवूया अशी मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण.